Good morning students, आज आपण गणित पेटीमधील 360 degree protractor with the moving indicator पाहणार आहोत.
360 डिग्री, कारण तेवढं मेजरमेंट आहे. मुव्हिंग इंडिकेटर का म्हणलेले आहे? कारण आपले एक इंडिकेटर दिलेले आहे जी मूव्ह होतं, जे आपल्याला वेगवेगळे कोणाची मापं शिकण्यास मदत होते. आपण कोन व कोनाच्या जोड्या, कोन व कोनाचे प्रकार हे पाठ शिकलेले आहेत आणि त्यामध्ये आपल्या गणित साहित्याचा वापर करायचा आहे. त्यामुळे पहा, सगळ्यांनी विचारलेल्या प्रश्नाची उत्तर द्यायची आहे. पहा, या इंडिकेटरच्या मदतीनं आपण वेगवेगळ्या कोणांचा अभ्यास करू शकतो. तर पहा, जेव्हा हे इंडिकेटर जेव्हा आपण फिरवतोय, बघा 360 अंश, वर्तुळाचं अंशात्मक माप किती असतं?
360.
राईट, 360 अंश. तर जेव्हा आपण 360 अंशावर हे इंडिकेटर फिरवतोय, बघा हा पिवळा भाग जो आहे, हा पिवळा भाग आपल्याला कोणाचा प्रकार दर्शवतोय, हा पिवळा भाग. आणि एक्झॅक्टली ही लाल लाईन जी आहे ना, ती कोन दर्शवते. बघा आता मी इथून इथं मूव्ह होतपर्यंत इथपर्यंत आणलेलं आहे. कोण सांगेल याचं कोणाचं माप? हा, किती माप आहे याचं?
90 अंश.
90 अंश. या कोणाला कोणता प्रकार म्हणतात?
काटकोन.
काटकोन, राईट. जेव्हा आपण हे इंडिकेटर, म्हणजे पहिला प्रकार झाला काटकोन 90 अंश, तर ह्या इंडिकेटरला आपण फिरवत असं आणतोय. जेव्हा आपण असं फिरवत आणतोय, बघा एक्झॅक्टली हा कोन 180 वर आलेला आहे. इंडिकेटर हे असं का दाखवलेलं आहे? म्हणजे पिवळं जे आहे बघा, हे 180, 180. आपण कोनमापक पाहिलेलं आहे. तुमच्या कंपासामध्ये जो कोनमापक आहे तो अर्धा असतो आणि 180 मापाचा असतो. हा 360 अंशाचा कोनमापक आहे. ओके, सो याला म्हणायचं 360 अंश कोनमापक. तर याचं माप कोण सांगेल किती आहे?
180.
हा, आणि या कोणाचा प्रकार कोणता?
सरळ कोन.
म्हणजे 360 अंश येईपर्यंत. बघा 180 मापापेक्षा मोठं आणि 360 अंशापेक्षा लहान ही अनेक प्रकारची कोन आहेत. कोणाचा प्रकार कोणता?
प्रविशाल कोन.
प्रविशाल कोन, राईट. तर या सर्व कोणांना प्रविशाल कोन म्हणतात. आपण लघुकोन आणि काटकोन हाही प्रकार बघितलेला आहे. कोण सांगेल लघुकोन म्हणजे काय? Raise your hand if you know the answer. हा, लघुकोन.
काटकोनपेक्षा कमी असलेल्या कोनांना लघुकोन म्हणतात.
राईट, 90 अंशापेक्षा लहान माप असणाऱ्यांना लघुकोन म्हणतात. आणि जर विशाल कोन असेल तर विशाल कोन म्हणजे काय? कोण सांगेल? हा,
काटकोनपेक्षा जास्त आणि 180 सरळ कोनापेक्षा लहान या कोनाला विशाल कोन म्हणतात.
पॉज करेल थोडं. आपण जेव्हा इंडिकेटर फिरवत 360 वर आणतोय, 360 अंश मापाच्या कोणाला काय म्हणायचं? कोण सांगेल? पूर्ण कोन. कारण हा कोन पूर्ण होतो, वर्तुळाचा अंशात्मक माप पूर्ण होतं आणि त्यामुळे यास पूर्ण कोन असं म्हणतात.